उपस्थित बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, करणनी जेव्हा मला ह्या कार्यक्रमाचं आमंत्रण दिलं तेव्हा कार्यक्रमामध्ये चंद्रकांत दादा पाटील पण साहेब असणार हे बघितल्यानंतर थोडी चिंता वाटली. तर कारण असं आहे की प्रिन्सिपलांच्या समोर शाळेतल्या सर्वात मस्तीखोर विद्यार्थ्याला भाषण करायला लागणार आणि ते ऐकल्यानंतर दादा काय रिॲक्ट करतील म्हणून निश्चित पद्धतीने थोडी चिंता वाटली. पण दादांनी तसं माझं काम सोपं केलेलं आहे. आमच्या मिसाळताईंचा मी आभार मानेन की त्यांनी पहिल्याच कार्यक्रमासाठी बोलून ठेवलं आणि मला थोडी वाटलंही होतं की दादा कदाचित थांबणार नाही, कारण का त्यांनाही वाटेल की बाबा हा काहीतरी वादग्रस्त बोलला आणि मी मंत्री असताना बोलला तर उगाच अडचण होईल. म्हणून पहिल्यापासूनच आपण निघून जाणं बहुत सोपं आहे. आणि आमचे मीडियाचे मित्र आहेत वाजवण्यासाठी, म्हणजे चांगले कार्यक्रम दाखवण्यासाठी. आणि म्हणून आजचा हा जो कार्यक्रम आहे आपला, ह्याच्यानंतर आमचे नवीन नियुक्त पत्र आपल्या सगळ्यांना मिळणारे अपॉइंटमेंट लेटर त्याला म्हणतात, आणि तिथून आमच्या करंटच्या नेतृत्वाखाली आपण युवा मोर्चाचं काम सुरू करणार आहोत. शिक्षणाच्या भाषेमध्ये आता आपण विचारलं तर ह्याला आपण ओरिएंटेशनचा कार्यक्रम म्हणतो. म्हणजे पहिल्याच दिवशी पहिल्याच तासात आपण सांगायचं की बाबा हा काही कॉलेज असं आहे, तुला असं वागायला लागेल, तुला एवढा अभ्यास करायला लागेल आणि नाही केलास तो तुला काढून टाकण्यात येईल, ह्याच्या मागचे कारणे आहेत, हे सांगण्यासाठी हा कार्यक्रम आजच्या निमित्ताने आहे. आणि म्हणून माझ्या अगोदर आमच्या पुणे शहरचे अध्यक्ष घाटे साहेब बोलले आणि अन्य मान्यवर त्या पद्धतीने बोलले. पण माझा विचार सुरू करण्याच्या मांडण्याच्या अगोदर मी आपल्या पुणे शहरचे अध्यक्ष घाटेजी असतील, आमच्या युवा मोर्चाचे अध्यक्ष करण आणि सगळ्या जणांचं मी 2-3 दिवसा अगोदर जो तुम्ही अतिशय योग्य जो कार्यक्रम केला त्यासाठी मनापासून तुमचं अभिनंदन. फक्त खंत एवढंच वाटतं की स्वस्तात निघाला, कारण का आम्ही जेव्हा सिंधुदुर्गाकडे असाच कार्यक्रम केला होता तेव्हा घाटे साहेब व्यवस्थित म्हणजे अक्षरशः आमच्या महिला कार्यकर्त्यांनी त्याला जमिनीवर ठेवला, झोपवला, अंगावर शेण लावलं आणि छातीवर नाचलेले आहे.
म्हणजे पुढच्या वेळी भाग 2 झाला पाहिजे अशी अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. त्या विषयावर येणारच आहे. त्या वागळ्याला उगाच स्वप्नात सोडणाऱ्यापैकी मी नाही, कारण त्याला त्याची जेवढी कुंडली आम्ही ओळखतो ना, कोणच ओळखत नाही. पण आजचा हा कार्यक्रम तुमच्या युवा मोर्चाचा आहे आणि युवा मोर्चामध्ये काम करण्याची सुरुवात हे नियुक्ती पत्र मिळाल्यानंतर तुम्ही सगळेजण करणार आहात. जसं आमच्या करणनी बोलताना सांगितलं की या येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये आमच्या खारीचा वाटा असेल. करणला सांगेन, सुरुवातीलाच खारीचा वाटा मागायला लागला तर नंतर सिंहाचा वाटा कोणच देत नाही, हे लक्षात ठेवा. म्हणजे आपलं वजनच एवढं वाढवा, आपली ताकदच एवढं वाढवा, आपला सहभाग एवढा वाढवा की आपला पक्ष नेतृत्वाला वाटलं पाहिजे की पुण्याबद्दल जेव्हा जेव्हा मी विचार करतो तेव्हा पुन्हा युवा मोर्चाला आम्ही बेदखल करू शकत नाही, एवढी ताकद तुमच्या लोकांची तयार झाली, एवढी दखल तुमच्या लोकांची घेतली पाहिजे. कारण का तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये आलेला आहात ते काय 9 ते 5 नोकरी नाही. ते सकाळी शटर उघडायचं, संध्याकाळी बंद करायचं आणि घरी निघून जायचं, अशा विषय हा नाही. एक 24 तास असलेली जबाबदारी आहे. तुम्हाला जोपर्यंत समाजामध्ये काहीतरी चुकीचं जेव्हा चालू असतं, कोणावर अन्याय होतो, तो अन्याय जोपर्यंत तुम्हाला खटकत नाही ना, तुम्हाला इथे काहीतरी वाटत नाही की नाही ह्या अन्यायाच्या विरुद्ध मी पेटला पाहिजे, तोपर्यंत तुम्ही युवा मोर्चाच्या माध्यमातून मिळालेल्या ह्या पदाला तुम्ही न्याय देऊ शकत नाही. काहीतरी खटकलं पाहिजे, तुम्हाला चीड निर्माण झाली पाहिजे की हे जे काय माझ्या राज्यात, माझ्या पुणा शहरामध्ये सुरू आहे, जो काय अन्याय यांच्यावर सगळ्या लोकांवर होतोय तो अन्याय थांबवण्यासाठी मला हे माझ्या पक्षाने अगर पद दिलं असेल तर जेव्हा मी त्या अन्यायाला थांबवीन, त्या लोकांना न्याय देईन, तेव्हाच खऱ्या अर्थाने मला दिलेल्या पदाला मी न्याय दिला असं तुम्हाला सगळ्यांना निश्चित पद्धतीने समाधान वाटेल. म्हणून त्या दिशेने विचार करण्याची सुरुवात करा. कोण बोलतंय, कोणी तुम्हाला इथे आणलंय, कोणाची वशिलेबाजी लावून, कोणाचे पाया पडून, कोणाच्या गाडीत फिरून, कोणाचे बिल्ले लावून पद मिळवले असतील ना, तर त्या पदाला काहीच अर्थ नाही. 2-4 बॅनर लागतील तुमचे. आता बॅनर लावणारे किती आहे माहिती आहे ना, फुकटात मिळतात आजकाल मार्केटमध्ये. कारण आजकाल काय 2 ते 3 वर्षाच्या मुलांचे पण बॅनर लागतात. सोनूचा वाढदिवसाला शुभेच्छा, आता कसल्या सोनूलाच माहित नाही त्याचा वाढदिवस आहे, पण काय लावून टाकायचे बॅनर. असे पण असतात आमच्याकडे लोकप्रतिनिधी किंवा आपले कार्यकर्ते असतात. तुम्ही ठरवायला पाहिजे पहिला दिवस की तुमचं नाव लोकांनी कसं घेतलं पाहिजे, पक्षश्रेष्ठींनी कसं घेतलं पाहिजे. माझं नाव बघा दादांनी कसं घेतलं, हे आपण लोकांनी कमावलेलं आहे, अंगावर लोकांना घेतलेलं आहे.
आमच्यावर टीका करतात, टीका करणारे टीका करतात, हा याचा मुलगा आहे म्हणून ह्याला पद मिळालंय. असं एवढं सोपं नसतं. लोकांनी स्वीकारायला लागतं, कार्यकर्त्यांनी स्वीकारायला लागतं, सहकाऱ्यांनी स्वीकारायला लागतं की हा राणे साहेबांचा मुलगा असला तरी, मिसाळ ताईचा मुलगा असला तरी करण आम्हाला न्याय देतो. ही भावना जोपर्यंत कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होत नाहीत ना, तोपर्यंत त्याला नेता मानू शकत नाही. म्हणून ती जबाबदारी स्वीकारून आपण या क्षेत्रामध्ये आज जे काय हातात जे अपॉइंटमेंट लेटर मिळालंय, घरी झोपण्याच्या अगोदर व्यवस्थित बघा, वाचा. कारण हातातलं हे जे काय अपॉइंटमेंट लेटर आहे ते आजपासून तुमच्या खांद्यावर टाकलेलं ते वजन आहे, जबाबदारी आहे. ते वजन तुम्ही पेलू शकता. त्या वजन पेलण्यासाठी तुमच्याकडे तुम्ही वेळ देऊ शकता तरच ते पद स्वीकारा. नाहीतर उगाच कोणतरी पत्र हातात देतो आणि तुम्ही पत्र जाऊन आपल्या घरी फ्रेम लावत असाल तर त्याला काही अर्थ नाही. मिळाल्या पदाला न्याय देण्याचं काम हे तुमच्या माध्यमातून झालंच पाहिजे. तरच हे सगळे कार्यक्रम आणि हे सगळे मोठे मोठे मंत्री आणि हे सगळे मोठे पदाधिकारी येऊन इथे उपयोग आहे. आज देशाचं वातावरणाचा अभ्यास तुम्ही लोकांनी केला पाहिजे. तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये आहात, सामाजिक क्षेत्रामध्ये आहात, देशामध्ये राज्यामध्ये काय चाललंय, देशाचं वातावरण कसं आहे, आपल्या नेतृत्वाला, आपल्या नेत्या मंडळींना कोण काय बोलतोय, कोण काय टीका करतंय, त्या सगळ्याचा अभ्यास तुम्हाला तोंडपाठ असला पाहिजे, सगळ्यांची माहिती असली पाहिजे. राजकारण हे करायचं नसतं, हे खेळायचं असतं, एक लक्षात घ्या. आपण राजकारण जेव्हा खेळू तेव्हा तुम्हाला सगळ्या गोष्टीचे अंदाज असला पाहिजे की बाबा नाही, मला माझ्या पुणा शहरामध्ये इकडच्या असलेला नेता, इकडच्या असलेल्या तरुण तरुणींचा विश्वास अगर मला युवा मोर्चावर वाढवायचा असेल तर मला नेमकं काय काय गोष्टी करायला लागतील याचा अभ्यास तुमच्याकडे असला पाहिजे, याची माहिती तुमच्याकडे असली पाहिजे. आणि मग भूमिका घ्यायला शिका, ठरवा का नाही ही भूमिका मला घ्यायचीच आहे, मग मागे पुढे बघू नका. बघा, एक भूमिका आमच्या तुमच्या शहर अध्यक्षांनी घेतली, तुमच्या संघटनेने घेतली की नाही, हा जो काही निखिल वागळेंनी बोललाय, हे जे काय बाकी लोक जे बोलले ते आम्हाला पटत नाही, त्याबद्दल आम्ही भूमिका घेणारच. मग बरे काय वाईट आहे ते आमचे वरचे लोक बघून घेतील, सांगतील काय करायचं आहे, नाही चुकला नाही चुकलं वरचे बघून, पण भूमिका घेतली, भूमिका घेणं महत्वाचं आहे. नाही तर नुसतं पद मिळाल्यानंतर सकाळी कुर्ता घालायचा, संध्याकाळी तोच काढायचा, सकाळी परत दुसऱ्या कलरचा कुर्ता घालायचा, याला काय मजा आहे? मजा नाही या गोष्टीला.
पण खऱ्या अर्थाने तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून, पक्षाचे कार्यकर्ते म्हणून अगर तुम्हाला वावरायचं असेल, ताकद कमवायची असेल ना, तर समाजामध्ये तुमच्याबद्दल चर्चा घडवायला शिका, भूमिका घ्यायला शिका. लोकांना वाटलं पाहिजे की हा नेता उद्या काय बोलणार ह्याच्यावर आमचं सगळ्यांचं लक्ष आहे. हा काय तोंड उघडणार, हा काय भूमिका घेणार. आणि ह्यांनी भूमिका घेतल्यानंतर जनसामान्यामध्ये अशी भावना असली पाहिजे की ह्याच्या भूमिकेमुळे माझ्या आयुष्यामध्ये परिवर्तन होत आहे. ही भावना जेव्हा तुमच्याबद्दल तयार होईल ना, तेव्हा त्या नियुक्ती पत्राला अर्थ आहे, लक्षात घ्या. आज तुम्ही बघा देशामध्ये वातावरण काय. आज गेली 10 वर्ष आदरणीय मोदी साहेब पंतप्रधान म्हणून त्यांनी जे काय काम केलंय, आयुष्यामध्ये जे परिवर्तन आणलंय ना, कोणाला आणायला सांगा, कोणाची तुलना तरी करायला सांगा. हे जे जे काय त्यांच्यावर टीका करणारे लोक आहेत, जे जे काय त्यांच्या कामावर बोलणारे लोक आहेत, त्यांच्या व्यक्तिमत्वावर बोलणारे लोक आहेत, त्यांची थोडी पात्रता तरी आहे का मोदी साहेबांवर बोलण्याची? त्यांची थोडी लायकी तरी आहे का मोदी साहेबांवर बोलण्याची? अहो, ज्या माणसाने गेले 10 वर्षामध्ये ते काँग्रेसने जे आपल्या देशाला अधोगतीकडे घेऊन गेलेले, बर्बाद करून टाकलेलं भारत देश, हा जगामध्ये तुम्ही कुठेही गेला तर भारत देशाचं नाव काय होतं? तुम्ही बाहेरगावी काही लोक शिकत असाल की आपण सगळेजण होतो तेव्हा भारत देश म्हणजे भ्रष्टाचार करणाऱ्यांसारखा देश. कुठलाही मोठ्यातला मोठा भ्रष्टाचाराचा आकडा ऐकायचा असेल तर भारत देशामध्ये जाऊन बघा की ते स्पर्धा लागलेली आहे की तू 10 लाख कोटीचा करतो की मी 15 लाख कोटीचा करतो. ही स्पर्धा काँग्रेसच्या काळात चालायची. पण गेली 10 वर्ष तुम्ही अभिमानाने आपण सांगू शकतो की आम्ही ज्या भारतीय जनता पक्षामध्ये काम करतो, ज्याचं नेतृत्व आमचे मोदी साहेब करतायत, त्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनी, त्या एनडीएच्या सरकारनी गेली 10 वर्ष भ्रष्टाचाराचं ब पण आम्हाला 10 वर्ष ऐकायला मिळालं नाही. हा अभिमानाने तुम्ही सांगू शकता, अभिमानाने सांगू शकता. याच्याबद्दल तुम्हाला गर्व असलं पाहिजे. अहो, मोठ्यातले मोठे निर्णय बघा. अहो, पिढ्यानपिढी जे काँग्रेसला जमलं नाही ते मोदी साहेबांनी, आमच्या अमित शहा साहेबांनी आणि अन्य प्रमुख नेत्यांनी या 10 वर्षामध्ये घेऊन दाखवले. 370 सारखा कायदा असो, ज्याच्याबद्दल लोकांमध्ये साशंका असायची की खरंच हा कायदा होणार का, खरंच जम्मू काश्मीरमध्ये तिरंगा फडकताना आपल्याला दिसणार का, हा विचार लोकांमध्ये जो होता तो 370 कायदा नुसता आणला नाही, पण 370 कायदा जेव्हा जो रद्द झाला तेव्हा एक कोणाच्या ताकद नाही राहिली आवाज उचलण्याची. एक कुठे राईट झालं नाही, दंगल झाली नाही, कोणी काय शब्द काढला नाही आणि देशामध्ये सगळ्यांनी त्या निर्णयाचं स्वागत केलं. असे असंख्य महत्वाचे निर्णय अगर आमच्या मोदी साहेबांनी 10 वर्षामध्ये घेतले असतील तर कोण टीका करणाऱ्या लोकांची काय लायकी हो? या 22 जानेवारीला बघा, पिढ्यानपिढीची जी इच्छा होती की अयोध्यामध्ये राम मंदिर बनलं पाहिजे, ते राम मंदिर बनत असताना आपण जेव्हा पाहतो, आपण आपल्या आई वडिलांकडून, आपल्या आजी आजोबांकडून, अगोदरच्या नातेवाईकडून आपण ऐकायचो की नाही बाबा, अयोध्यामध्ये कधीतरी राम मंदिर झालं पाहिजे. ते कारसेवकांच्या त्या पूर्ण आपल्या कामाबद्दल, कार्याबद्दल आपण नुसतं युट्यूबवर व्हिडिओ बघायचो, अंदाज घ्यायचो. पण जेव्हा आपण आपली पिढी किती नशीबवान आहे बघा, आपल्याला खऱ्या अर्थाने स्वतःच्या डोळ्यांनी त्या राम मंदिराच्या प्राण प्रतिष्ठान बघायला मिळालं, ते फक्त आणि फक्त आदरणीय मोदी साहेबांमुळेच झालं, हे लक्षात घ्या. आणि आता काय आपण तिथपर्यंत थांबणार नाही, तुम्हालाही माहिती आहे. नुसतं अयोध्यावर कोण थांबणार आहे? आम्हाला तर काशी पण पाहिजे, आम्हाला तर मथुरा पण पाहिजे. अहो, एका आमच्या हिंदूंच्या धक्क्याने अगर आम्हाला अयोध्यामध्ये राम मंदिर भेटत असेल तर अजून 2 धक्के तर लागणारच आहे. आणि 2 धक्के तिथे लागणार आणि एक धक्का तुमच्या पुण्यामध्ये लागणार आहे, लागणारच आहे. या जिहाद्यांनी किती नाटक केलं, किती नाक मुरडलं, तरी तिथे काय त्यांचं काय चालणार नाही. ते अतिक्रमण हटणार म्हणजे हटणार, काय होत नाही त्याबद्दल तुम्ही लक्षात घ्या. काय चिंता करू नका. एक सकाळी गुड मॉर्निंगचा मेसेज येईल आणि आपल्याला महाआरतीसाठी तिथे जमायचं. हे किती हिरवे साप बडवून दे, काही फरक पडत नाही. पुण्येश्वरला आपण ते काम करणार, कार्यक्रम करणार म्हणजे करणार, काही दुसरं ना, कुठलाही अधिकारी आडावा येऊ शकत नाही. कोणी अधिकारी आपल्याला काही शकत नाही. काही अधिकाऱ्यांमध्ये कोणामध्ये दम नाही. कोणी असे किती आडवे येत असतील आम्ही बघून घेऊ. आम्ही लोक बसतोय ना, आमच्यासारखे लोक सरकारमध्ये एकदा येऊ नये आणि आल्यानंतर खूप लोकांची अडचण होती, लक्षात घ्या. पण आम्ही काय कोणाच्या ऐकणाऱ्यापैकी नाही आहोत, म्हणून त्याही गोष्टी निश्चित पद्धतीने होतील, तुम्ही निश्चित घ्या, निश्चय घ्या. पण तुम्ही ठरवलं पाहिजे की बाबा मी माझ्या कारकिर्दीमध्ये, युवा मोर्चाच्या कारकिर्दीमध्ये ज्या लोकांची लायकी मोदी साहेबांवर बोलण्याची नाही, ती मोदी साहेबांवर अगर टीका करत असतील तर त्यांना अद्दल घडलीच पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, म्हणून तुमचं सुरुवातीलाच अभिनंदन केलं की व्यवस्थित कार्यक्रम केला, कोणी काही बोलून दे, किती तुम्हाला काय बोलून दे. अहो, निखिल वागळे सारखा माणूस, तो काय पत्रकार आहे? त्याला मी पत्रकार तर मानत नाही. पत्रकार एक तर स्वतःचा अपमान करून घेतात त्याला पत्रकार म्हणून.
अहो, ज्या निखिल वागळेला त्याच्या आयबीएन लोकमतच्या ऑफिसमध्ये एक काम करणाऱ्या देशपांडे मॅडम बाईंनी त्याला भर ऑफिसमध्ये दोन कानफडीत मारलेले, कारण का तो चुकीचं वर्तन तिच्याबरोबर करत होता म्हणून. ह्याला तुम्ही पत्रकार म्हणणार? ज्येष्ठ पत्रकाराला, अरे कसला ज्येष्ठ पत्रकार, विकृती आहे ती. त्या माणसाला खरं म्हणलं तर घरी घेण्याचा लायकीचा माणूस नाही तो, त्याला पत्रकार म्हणतो आपण. मी मुद्दामून तुम्हाला त्याच्या एकदा जितेंद्र आव्हाडला, जेव्हा जितेंद्र आव्हाडनी त्या करमुसेला माहिती ना, तो आपला करमुसे होता, त्याला मारलेला, आणि तेव्हा ह्या निखिल वागळेंनी केलेलं ट्विट तुम्हाला मुद्दामून दाखव, वाचून दाखव. निखिल वागळे म्हणतो, सर्वसाधारणपणे मी अशा मारहाणीच्या विरोधात आहे. आणि हा विरोध याला कोण मच्छर पण आयुष्यात मारला नसेल. सर्वसाधारणपणे मी अशा मारहाणीच्या विरोधात आहे, पण हिंदुत्ववादी ट्रोलर्सची लायकी हीच आहे. हिंदुत्ववादी ट्रोलर्सची लायकी हीच आहे. आव्हाडांच्या कार्यकर्त्यांना आणखी यादी मी देऊ शकतो. बोलतो कोण? निखिल वागळे, ज्येष्ठ पत्रकार. आता ह्याच्या कानफडीत नाही मारायची तर मग ह्याची सत्यनारायणाची पूजा घालायची? सांगा तुम्ही मला. आणि काय समर्थन करणारे कोण लोक आहेत? जे त्याच्या बाजूने बोलणारे लोक आहेत. तो आमचा तो सकाळचा माझा गिराईक संजय राजाराम राऊत. अरे या संजय राजाराम राऊतच्या स्वतःच्या सख्या भावाची, म्हणजे सुनील राजाराम राऊत, स्वतःच्या सख्या भावाची आयबीएन लोकमध्ये घुसून आयबीएन ऑफिसचं ऑफिस तोडलेलं, जेव्हा अशोक चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा. आताही ती केस चालू आहे. आणि हा त्या निखिल वागळेची बाजू घेतो, बोलतो काय ज्येष्ठ पत्रकार, तुझ्या भावानी त्याला जाऊन मारलेलं आणि तू मोठा त्याची बाजू घेतो आता. आणि मग दुसरा तो आपला महाराष्ट्राचा ऑरी, एवढा मोठा कार्टा आहे ना तो, मला आश्चर्य वाटतं. मी आता मुद्दाम तुम्हाला व्हिडिओ आणला ऐकवाय. हा निखिल वागळे त्याच्या आजोबांबद्दल काय बोलतो हे जरा त्या कार्ट्याने ऐकलं असतं ना, त्याला लाज वाटली नसती तिथे जायला, लाज वाटली असती थोडी तिथे जायला. बघा, आता पहिले पवार साहेब बोलतो, ते आता कसं करणार तो अवघड आहे.
शरद पवार और बाल ठाकरे ने महाराष्ट्र की पूरी तरह से अपनी सोच के साथ, अपनी वृत्ति के साथ बर्बादी की और महाराष्ट्र की बर्बादी के लिए जिम्मेदार है शरद पवार.
कभी मुझे अगर टाइम मिलेगा तो इस पर मैं एक किताब लिखूंगा, कैसे एक दो दिन में महाराष्ट्र को बर्बाद किया है और एक एक जमाने में हम कहते हैं महाराष्ट्र बड़ा सुसंस्कृत है, महाराष्ट्र बुद्धिजीवियों का महाराष्ट्र है, खत्म गया है बुद्धिजीवियों का महाराष्ट्र.
किताब लिखून.
ये तो अभी बदमाशों का महाराष्ट्र बन गया है. और इसकी जिम्मेदारी जो है शरद पवार को ही है, क्योंकि क्रिमिनलाइजेशन ऑफ पॉलिटिक्स जो है महाराष्ट्र 85 के बाद हमने बड़ी लड़ाई की उनके साथ, मैं मालूम है महाराष्ट्र को दिया था 85-90 में अन्ना हजारे, फिर ये बिहार में लालू की वो बिल्डिंग वगैरह, भ्रष्टाचार.
राजकारणाचं गुन्हेगारीकरणावर बोलतोय.
तो क्रिमिनलाइजेशन ऑफ पॉलिटिक्स जो महाराष्ट्र में हुआ है, शरद पवार ने पहली बार हितेंद्र ठाकुर और मुख्यमंत्री को कांग्रेस का ऑफिशियल टिकट दिया. हम लोग विरोध कर रहे हैं, बड़ा विरोध कर रहे हैं, लेकिन शरद पवार ने सुना नहीं. आज इसका ही नतीजा आप लोग देख रहे हैं कि महाराष्ट्र क्रिमिनलाइजेशन ऑफ पॉलिटिक्स नहीं हुआ है, पॉलिटिशियनाइजेशन ऑफ क्रिमिनल्स हुआ है.
किती किती नालायक आहे बघा. आणि ह्याचं भाषण ऐकायला पवार साहेबांचा नातू तिथे जाऊन बसतो, म्हणजे तो त्याच्यापेक्षा मोठा नालायक आहे. त्यांनी तर करा म्हटलं त्यांना एक कॅमेरा आहे ना, रात्री बेडरूम मध्येच लावून टाकायचा त्या रोहित पवार. सतत राहायला आवडतं त्याला. मी त्याला बोललो, अरे बाबा तू देशावर बोल, बायडन पुतीन बिटीन हे आपल्या राज्यात नाही राहत, सगळ्यातून थोबाड उघडतो. हे असे लोक, ह्या लोकांना आता ह्या निखिल वागळे तुम्हाला दोन उदाहरणं दाखवली. आता मग असे लोक जेव्हा आदरणीय आमच्या पंतप्रधानांवर बोलतात, आदरणीय अडवाणी साहेबांवर बोलतात, आम्ही लोकांनी काय बोलायचं नाही, काय करायचं नाही. अहो लायकीचे तरी हे लोक आहेत का? हा निखिल वागळे पत्रकार तरी तुम्ही त्याला म्हणणार का? आणि मग मोठा पत्रकार परिषद घेतो आणि बडबडून दाखवतो, आमच्या देवेंद्रजींवर तू टीका करतोस. आम्ही पण थांबलो. तर पुण्यानंतर जरा एक सिंधुदुर्गात दौरा काढला ना, आमच्याकडे आम्ही रेडी आहोत. परत तिथे जाणार नाही एवढी काळजी आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ. पण उगाच अशा लोकांची दखल अद्दल आम्ही घडवायची नाही का? ज्यांना लायकी नाही. आमच्या पंतप्रधानांची उंची बघाव. अहो फक्त आपल्या देशात नाही, जगातल्या कुठलाही पंतप्रधान आणि राष्ट्रपती असतील ना, आज आमच्या मोदी साहेबांना झुकून नमस्कार करतात आणि मोदी is the boss असं आमच्या पंतप्रधानांबद्दल बोलतात. या वागळेला, या उद्धव ठाकरेला पानटपरीवर कोण विचारत नाही. तो उद्धव ठाकरे म्हणतो भारतीय जनता पक्ष 400च्या बाहेर कसं बघतो हे मी बघतो. तो सकाळी उभं राहू शकत नाही, म्हणजे पायावर उभं राहू शकत नाही. मग चुकीचा अर्थ काढू नका, उभं राहू शकत नाही. पायावर बोललो घाटे साहेब, उगाच तुम्ही काय बरोबर म्हणून मला चंद्रकांत दादा इथे नको होते. आपल्याला मोकाट सुटता येत नाही ना, म्हणून फक्त आपलं नीटनेटकं भाषण करायला लागतं, चांगलं काम करावं असं बोलायचं.
हे आम्हाला 400 वरून थांबवणार. तुझ्याकडे पक्ष नाही, तुझ्या अजून चिन्हावरून कुठला लढवणार तो माहित नाही, तुझा मुलगा जेलच्या बाहेर का आतमध्ये राहणार हे तुला माहित नाही, तुझा मुलगा मुलगा आहे का मुलगी आहे हे माहित नाही. आता तुम्ही विचार करा, इथे अगर आदित्य ठाकरे भाषण करत असता आणि मी तिथे बाहेर उभा असतो ना, मला वाटत असतं की महिला मोर्चाचं भाषण सुरू. हा तुमच्या पुण्यात येऊन फार बरं वाटलं हो. हे विचार करा, बाळासाहेबांचा नातूचा आवाज, आमच्या बाळासाहेबांच्या वरती काय होत असेल ते असे हात जोडत असतात. आणि हे आम्हाला कोणा 400 पारवरून थांबवणार? अरे तुमचा आवाज निघतो कुठून हे आम्हाला कोणा माहित नाही, आणि तुम्ही आम्हाला कोणा थांबवणार? तुमचे एक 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 सगळे आवळत चाललेले आहे. मोठा महाविकास आघाडी, तर महाविकास आघाडीमध्ये दोघं तिघच राहणार असतात, एकच त्या बाई तुमच्या नॅनोमध्ये बसून जाणार. बघा आमचे महाविकास आघाडी मोठे ते येता येता ते आमचे अशोक चव्हाण साहेब फुटले बघा. आणि हे आम्हा लोकांना आव्हान देतात. म्हणून तुम्ही लोक पण आत्मविश्वासाने जिद्दीने बाहेर निघायला पाहिजे, ताकदीने बाहेर निघायला. आपण ज्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत, आपण अभिमानाने समाजामध्ये सांगितलं पाहिजे की आम्ही नरेंद्र मोदी साहेबांच्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत, आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत. पण कारण का ज्या पक्षाने आज देश घडवतोय, आपला देश महासत्तेच्या दिशेने जातोय, लक्ष विचार करा. मोदी साहेब बोलत असताना तुम्ही त्यांची भाषणं बघा, तुम्ही लोकसभा आणि राज्यसभेची भाषणं बघा, तिथे त्यांनी स्पष्ट सांगितलं की पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्या भारताला जगातल्या तिसऱ्या क्रमांकाची आर्थिक महासत्ता मोदी साहेब बनवणार आहे. अशा ताकदीचा पंतप्रधान अगर आमच्या पक्षाचं नेतृत्व करत, मोठ्या प्रमाणामध्ये भगिनी इथे आहेत युवा मोर्चा, तुम्ही पण भूमिका घेतली पाहिजे. लव जिहादच्या केसेसचा अभ्यास करा. अहो आम्ही ज्या त्या आमच्या भगिनींशी बोलतो, ज्या लव जिहादच्या निमित्ताने त्यांचं आयुष्य बर्बाद होतं, तेव्हा ते बिचाऱ्या त्या आमच्याशी बोलायला पण तयार नसतात. आई वडील समोर येतात का घर तू चल परत आपल्या घरी, आई वडिलांना सांगते की नाही मी तुम्हाला ओळखतच नाही, असेही उत्तर देत असताना आम्ही लोकांनी ऐकलेलं आहे. म्हणून ह्या सगळ्याबद्दल पण आपण भूमिका घेतलीच पाहिजे. हिंदुत्वाशिवाय आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये एक लक्षात घ्या, जेव्हा फाळणी झाली, पार्टिशन झालं, तेव्हा हे स्पष्ट सांगितलं गेलं की पाकिस्तानमध्ये सगळे मुसलमान जाऊन राहतील आणि त्याला इस्लाम राष्ट्र म्हणणार, आणि आपल्या भारत देशामध्ये जिथे बहुसंख्य मेजॉरिटीमध्ये जिथे हिंदू राहणार त्याला आपण हिंदू राष्ट्र म्हणणार, हे स्पष्ट तेव्हा झालेलं.
जेव्हा ही भूमिका स्पष्ट होती, मग आज आपण ह्या जिहाद्यांचं का ऐकत बसायचं, का यांच्या दाढी कुरवडत बसायचे? ते आमचे कधी होणार आहेत का? अहो, जेव्हा आपल्या पाठ फिरल्यानंतर पहिला वार आपल्यावर करतील आणि मोकळे होतील, अशा रक्ताचे लोक सगळे आहेत. आणि त्यांच्यावर तुम्ही हिंदू समाज म्हणून अगर कधी विश्वास करत बसलात तर तुम्हाला आपला देश आपण कधीच वाचू शकणार नाही. कधी जाऊन बघा पाकिस्तानमध्ये, तिकडचा जो असलेला जो मायनॉरिटी समाज आहे, अल्पसंख्याक समाज आहे पाकिस्तानातला, तो हिंदू समाज आहे. त्या हिंदू समाजाला धमकवलं जातं की तू अगर इस्लाममध्ये अगर तू धर्मांतर तुझं केलं नाही तर तुला आम्ही जिवंत ठेवणार नाही. सरकार कुठल्याही पद्धतीची सुविधा त्या लोकांना देत नाही, कुठलंही काय करत नाही. आपण तर किती लाड करतो इथे, म्हणजे त्यांना उठण्यापासून झोपण्यापर्यंत लग्नापर्यंत सगळे कार्यक्रम करतो आणि ते एक लग्नापर्यंत थोडी थांबतात. 1 2 3 4 त्या गुचच लागला नाही, ते चालूच असतो आपला कार्यक्रम. एक झाला की दोन, दोन झाला की तीन, अरे बाबा थांब, फास्ट ट्रेन आहे की तुझी, पण चालूच असतो. पण आपण सगळ्याचे लाड आपण सरकार म्हणून, महाराष्ट्र म्हणून आपण सहन करतो. पण तीच भूमिका पाकिस्तानमध्ये बसलेल्या आपल्या हिंदू जिकडे अल्पसंख्या त्यांनी घेतली असती तर त्या लोकांना परवडलं नसतं. म्हणून बांधवांनो तुम्हाला सांगतो की आज एक मोठी जबाबदारी तुमच्या खांद्यावर आलेली आहे. आज जे काय करण असेल किंवा आमचे भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व असेल, या लोकांनी जो काही विश्वास तुमच्या खांद्यावर टाकलाय तो पूर्ण विश्वासाला पात्रते उतरण्याचं काम तुम्ही सगळ्या जणांनी करावं, एवढा विश्वास तुमच्यावर टाकण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही ही जबाबदारी घेतल्यानंतर आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आपले बावनकुळे साहेब असतील किंवा आमचे मोदी साहेब किंवा नड्डा साहेब किंवा आमचे अमित शहा साहेब असतील, या नेत्यांकडे कोणीही वाकड्या नजरेने पाहिलं तर तुम्ही तुमच्या पुणेरी भाषेत उत्तर द्या, नंतर थोडं आमच्याही भाषेत उत्तर दिलं तर काही हरकत नाही. शेवटी त्यांना अद्दल घडली पाहिजे, त्यांना कळलं पाहिजे की युवा मोर्चाचे कार्यकर्ते हे सहन करत नाहीत. ही भूमिका आणि प्रतिमा तुमची तयार करावी या निमित्ताने या सगळ्या गोष्टी बोललो. तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो की तुम्ही जे जे जबाबदारी इथे घेऊन जाल ती जबाबदारी निश्चित पद्धतीने पार पाडाल. आमच्या करणला मी विश्वासाने सांगतो की तू सुरुवात चांगली केलेली आहे. फक्त घाटे साहेबांनी त्याला सांगितलं की जरा मराठीचे अग्रलेख वाचायला सुरू कर. आपण असे असे फॉरेन लँग्वेजमध्ये आपण बोललो ना, समोर कनेक्ट होत नाही. आम्ही पण तिथूनच शिकून आले, मी काय तालमीतून आलेलो नाही. पण त्याच्यामध्ये गुण चांगले आहेत, वडिलांचा वारसा आहे, वडिलांचं गुडविल आहे. आमच्या मिसाळ ताईंचं प्रचंड मोठं काम आहे, प्रचंड मोठा अनुभव त्याच्या मागे आहे. आता फक्त कार्यकर्त्यांना घडवणारा नेता म्हणून करणची ओळख झाली पाहिजे, एवढ्याच शुभेच्छा तुला आजच्या निमित्ताने देतो. तुझ्या.
सगळ्या कार्यकर्त्यांना ज्यांना ज्यांना आम्ही आता नियुक्ती पत्र देणार आहे त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ने एकदा जोरात लावून दे, जय श्रीराम, जय जय श्रीराम.